सर्व दर्शकांचे आमच्या स्वाध्याय आणि गृहपाठ या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 1, धडा 16वा, दिवस आणि रात्र याचा संपूर्ण स्वाध्याय आणि प्रश्न उत्तरे.
अ. जरा डोके चालवा. 1. अमावास्येला चंद्र आकाशात असतो पण दिसत नाही. त्याचे कारण काय असेल?
उत्तर. चंद्राला तसेच पृथ्वीला सूर्यापासून प्रकाश मिळतो. अमावस्येला चंद्र हा पृथ्वी आणि सूर्य यांच्यामध्ये असतो. त्यामुळे सूर्याचा चंद्राच्या पृष्ठभागावरून परावर्तित झालेला प्रकाश पृथ्वीपर्यंत पोहोचू शकत नाही. म्हणून अमावस्येला चंद्र आकाशात असतो पण दिसत नाही.
2. उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात पक्षी घरट्यात लवकर का परततात?
उत्तर. हिवाळ्यामध्ये दिवस लहान आणि रात्र मोठी असते. त्यामुळे हिवाळ्यात लवकर सूर्यास्त होऊन अंधार पडतो. म्हणून उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात पक्षी लवकर घरट्यात परततात.
आ. थोडक्यात उत्तरे द्या. 1. पृथ्वीवर प्रकाश कोठून येतो?
उत्तर. पृथ्वीवर प्रकाश सूर्यापासून येतो.
2. पृथ्वीचा आकार कसा आहे?
उत्तर. पृथ्वीचा आकार चेंडू सारखा गोल आहे.
3. दिवस आहे असे केव्हा म्हणतात?
उत्तर. पृथ्वीच्या ज्या भागावर सूर्याचा प्रकाश पडतो त्या भागावर दिवस आहे असे म्हणतात.
4. रात्र आहे असे केव्हा म्हणतात?
उत्तर. पृथ्वीच्या ज्या भागावर जेव्हा सूर्याचा प्रकाश पोहोचू शकत नाही तेव्हा त्या भागावर रात्र आहे असे म्हणतात.
ई. वर्णन करा. 1. पृथ्वीचे फिरणे.
उत्तर. भोवरा जसा स्वतःभोवती फिरतो तशी पृथ्वी स्वतःभोवती फिरते. पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती सुद्धा फिरते. पृथ्वीच्या स्वतःभोवतीच्या फिरण्याला पृथ्वीचे परिवलन असे म्हणतात. पृथ्वीच्या परिवलनामुळे दिवस व रात्र होतात.
2. दिवस आणि रात्र यांचे पाठशिवणीचे चक्र.
उत्तर. पृथ्वीला सूर्यापासून प्रकाश मिळतो. पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. पृथ्वी गोल असल्यामुळे व पृथ्वीच्या परिवलनामुळे सूर्याच्या प्रकाशात येणारा भाग काही वेळाने अंधारात जातो व अंधारात असलेला भाग काही वेळाने प्रकाशात येतो. म्हणजेच जेथे दिवस आहे तेथे काही वेळाने रात्र होते आणि जेथे रात्र आहे तेथे काही वेळाने दिवस होतो. असे दिवस आणि रात्र यांचे पाठशिवणीचे चक्र चालूच राहते.
ई. रिकाम्या जागा भरा.
उत्तर. 1. दिवसाचे 24 तास असतात. 2. सूर्याच्या उगवण्याला सूर्योदय म्हणतात. 3. सूर्याच्या मावळण्याला सूर्यास्त म्हणतात. 4. 21 मार्चपासून 21 जून पर्यंत आपल्याकडे दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते.
उ. चूक की बरोबर ते सांगा.
1. 21 मार्च रोजी दिवस आणि रात्रीचे तास समसमान असतात. उत्तर बरोबर. 2. 21 जून रोजी सर्वात मोठा दिवस व सर्वात लहान रात्र असते. उत्तर बरोबर. 3. 22 सप्टेंबर रोजी दिवस आणि रात्रीचे तास असमान असतात. उत्तर चूक. 4. 22 डिसेंबर रोजी सर्वात मोठा दिवस व सर्वात लहान रात्र असते. उत्तर चूक.
हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका क्लिकमुळे आम्हाला आणखी चांगलं कंटेंट तयार करण्याची प्रेरणा मिळते. नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा एकदा धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.